फुटले मोती तुटले मन या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे पळसा सारखं. संघर्षाच्या खडतर प्रवासातून संघर्षाच्या खडतर प्रवासातून यशाची उंच शिखरे गाठणाऱ्या महान पुरुषांच्या संघर्षाच्या खडतर प्रवासातून यशाची उंच शिखरे गाठणाऱ्या महान पुरुषांचा इतिहास आम्ही सतत वाचतो. संघर्षाच्या खडतर प्रवासातून यशाची उंच शिखरे गाठणाऱ्या महान महापुरुषांचा इतिहास आम्ही सतत वाचतो आणि त्या इतिहासाची आणि त्या इतिहासाची जाणीव ठेवून आम्ही अज्ञानरूपी दगडधोंड्यांना बाजूला करीत माणुसकीचे मानवतावादी बीजे समाजात पेरीत असतो. आणि त्या इतिहासाची जाणीव ठेवून आणि त्या इतिहासाची जाणीव ठेवून आम्ही अज्ञानरूपी दगडधोंड्यांना अज्ञानरूपी दगडधोंड्यांना बाजूला करीत माणुसकीचे मानवतावादी बीजे समाजात पेरीत असतो. केल्याने होत आहे रे आधी केलेच पाहिजे यशाची मधुर फळे चाखण्यासाठी. केल्याने होत आहे रे आधी केलेच पाहिजे यशाची मधुर फळे यशाची मधुर फळे चाखण्यासाठी धैर्य, आत्मविश्वास आणि जिद्दीने कोणत्याही परिस्थितीच्या सामोरे जाऊन कोणत्याही परिस्थितीच्या सामोरे जाऊन ज्ञान, कला, कौशल्य ज्ञान, कला, कौशल्य आम्ही अवगत करतो. वसंत ऋतूप्रमाणे निष्पर निष्पर्ण होऊन वसंत ऋतूप्रमाणे निष्पर्ण होऊन त्यागनिष्ठेच्या भगव्या वस्त्रांनी वसंत ऋतूप्रमाणे निष्पर्ण होऊन भगव्या वस्त्रांनी उजळून निघतो. जीवनाचे तेजस्वी यश जीवनाचे तेजस्वी यश सूर्यकिरणांनी उजाळण्यासाठी परिश्रमाची चैतन्यरूपी धार लावून परिश्रमाची चैतन्यरूपी धार लावून सज्जनांच्या सुसंगतीने सज्जनांच्या सुसंगतीने जीवनाचा फुलोरा आनंदाच्या फुलांनी भरून काढतो. जीवनाचा फुलोरा आनंदाच्या फुलांनी भरून काढतो आणि तेव्हा आम्हीच बनतो आणि तेव्हा आम्हीच बनतो आमचे आणि आमच्या जीवनाचे खरे शिल्पकार. आणि तेव्हाच बनतो आम्ही आमच्या जीवनाचे खरे शिल्पकार. अत्तदीप भव या पदाप्रमाणे, अत्तदीप भव या पदाप्रमाणे, अत्तदीप भव या पदाप्रमाणे.